नमस्कार, स्वामी संगीता विलॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते. बघा, जीवनात यशस्वी व्हायचे असेल किंवा काहीतरी करून दाखवायचे असेल तर वेळेचे महत्त्व आपल्याला ओळखायलाच पाहिजे. तसं लहानपणापासून वेळेचं मूल्य आपल्याला म्हणजे गोष्टींमधून वगैरे सांगितले जाते, पण कसं आपल्याला काय असतं कळते पण वळत नाही. या म्हणीप्रमाणे आपण म्हणजे आपल्याला वेळेचं महत्त्व दुर्लक्षित होत जाते आणि मग आपण कोणत्या तरी दुसऱ्याच याच्यामध्ये भ भरकटत जात असतो. पण तसं व्हायला नको पाहिजे, कारण कसं वेळ एकदा निघून गेली तर मग आपण आपल्या हातात काही नाही. मग कसं जसं आपल्याला आयुष्य मिळतं तसंच आयुष्य मग आपल्याला रेटत न्यावं लागतं. म्हणून ही आपल्यासाठी आता दोन हजार पंचवीस ही एक सुवर्णसंधी आहे. या दोन हजार पंचवीसमध्ये खूप साऱ्या एक्झाम होणार आहेत. एम पी एस सीच्या तर होणारच आहे, सरळ सेवेच्यासुद्धा होणार आहे. आणि आता M P S C combine group बीचं hall ticket आलेलं आहे. दोन फेब्रुवारीला एक्झाम आहे. आता फक्त आपल्याकडे आठ दिवस राहिले. जर त्या एक्झामचा फॉर्म भरलं असणार आणि सरळ सेवेचं पण फॉर्म भरलं असणार त्यांच्यासाठी कशी स्ट्रॅटेजी पाहिजे आता. तर आता अंगणवाडी मुख्यसेविकेची एक्झाम थोडी पुढे जाणार आहे, तरी पंधरा फेब्रुवारीपर्यंत तरी एक्झाम होणार नाही, कारण सर्वात आधी आदिवासी विभागच्या ज्या दोन तीन एक्झाम झाल्या तर अजून पुढच्या एक्झाम आहेत तर त्या आधी एक्झाम होतील आणि त्यानंतर अंगणवाडी मुख्यसेविकेची एक्झाम होईल. त्यामुळे पंधरा फेब्रुवारीपर्यंत तरी अजिबात एक्झाम होणार नाही. त्यामुळे आता आपण म्हणजे कोणत्या विषयावर जास्त फोकस केलं पाहिजे तर जी के जी एस आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, या विषयाला थोडा जास्त फोकस करायला पाहिजे आठ दिवस तरी. तर आणि कसं आता कंबाईन ग्रुप बीची एक्झाम आहे तर त्या एक्झामसाठी आता आठ दिवसाची स्ट्रॅटेजी आपल्या काय असायला पाहिजे, तर सर्वात जास्त एम पी एस सी आयोगाचे जे ग्रुप बी ग्रुप सीचे पेपर आहेत पूर्वपरीक्षेचे ते ते सर्वात जास्त सॉल्व करायला पाहिजे. त्यामध्ये गणित बुद्धिमत्तेच्या प्रश्नांवर थोडा जास्त फोकस करायला पाहिजे, कारण मागच्या वेळेस वीस प्रश्न नुसतं गणित बुद्धिमत्तेवर होते. आणि चालू घडामोडीचा अभ्यास आता थोडा जास्त रिवाईज करायला पाहिजे. आणि जे अर्थशास्त्र आहे, राज्यशास्त्र, भूगोल, इतिहास ह्या विषयामध्ये नवीन काही वाचायचे नाही, तर तुमचे जे आधीचं वाचन झालेलं आहे, जे हायलाईट बाबी केलेल्या आहेत, हाय हायलाईट केलेले मुद्दे असतील किंवा काही प्रश्न स्वरूपामध्ये काही तुमच्या नोट्स काढलेल्या असतील तर त्या फक्त रिवाईज करा आणि आयोगाचे पेपर जास्तीत जास्त रीड करा, एवढंच मी म्हणजे सांगू शकते. आणि स्वतःला खूप शांत ठेवत जा. जर घरच्या जबाबदाऱ्या असतील, तुम्हाला अभ्यास तेवढं होत नसेल तर काही तेवढं टेन्शन घेऊ नका, मग फक्त शांत राहा. एक्झाम आहे, एक्झाम आणि कसं पर्यायी उत्तरे असतात, त्यामुळे तेवढं एकदम म्हणजे अभ्यास केलेला असेल आणि पर्यायी उत्तरे अस असतात तर ते आपल्याला त्या त्या वेळेला ते सगळं सुचत असते आणि ते आपल्याकडून सगळं सॉल्व होत असते. तर अशा पद्धतीने स्ट्रॅटेजी ठेवा.
कारण प दोन पंधरा फेब्रुवारीपर्यंत तरी अंगणवाडी मुख्यसेविकेची एक्झाम होणार नाही आहे. आणि कसं आपल्याला अभ्यास अभ्यास करण्यासाठी म्हणजे म्हणजे सोप्या पद्धती काय आहेत तर बघा, तर अभ्यास करण्यासाठी आपल्याला काय लागते तर सर्वात आधी महत्त्वाचं आहे ती आहे उत्सुकता किंवा प्रेरणा. आपल्याला मोटिवेशन पाहिजे अभ्यास करण्यासाठी. आपण अभ्यास का करत आहोत, काय उद्देश आहे, तर जर आपलं गोल ध्येय साध असेल म्हणजे ठरवलेलं असेल तर आपण अभ्यास करत करत असतो. आपल्याला आपल्याला एक प्रेरणा असते कोणती तरी की ज्यामुळे आपल्याला अभ्यास करणे भागच पा असते. तर ते तसं आपल्याला आधी ठरवायला पाहिजे. आपल्या आपल्यासाठी प्रेरणा काय आहे, आपण अभ्यास का करत आहोत हे आपलं आधी ठरलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आपल्यामध्ये नियमितता पाहिजे, सातत्य पाहिजे. एक दिवस अभ्यास केलं, दोन दिवस नाही, तर मग कसं ते लिंक तुटल्यासारखं होते आणि मग अभ्यास करायला कंटाळवाणा म्हणजे कंटाळवाणा होत असते. तर त्यामुळे नियमितपणे अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे जे कसं जर जास्त अभ्यास करता नाही आलं तर अर्धा तास, पाऊण तास, एक तास जसा जमेल तसा अभ्यास करायला पाहिजे. जर म्हणजे एकदा वाचन केलेलं लगेच स्वतःला ग्रेस करायचे नाही की एकदा वाचन केलं तर मग मला सगळं लक्षात राहायलाच पाहिजे, मग मला म्हणजे आठवतच नाही वगैरे नाही, असं नाही. तर जे वाचलेलं आहे ते पुन्हा पुन्हा परत परत वाचन करायचं, म्हणजे ते लक्षात राहते. काही व्हेरी I am P मुद्दे असतात, जसं आपण आयोगाचे पेपर वगैरे अभ्यास केलेले असतं, इथं प्रश्न प वगैरे सॉल्व केले असतं, तर आपल्याला समजत असते की नेमकं कोणतं कोणता प्रश्न आपल्याला येऊ शकतो, कशा पद्धतीने येऊ शकतो. तर ते असे छोटे म्हणजे मुद्दे वगैरे असं म स्मॉ म्हणजे कसं मायक्रो नोट्स म्हणता येईल तशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकता आणि ते पुन्हा पुन्हा रिवाईज करू शकता, म्हणजे ते एकदम म मजबूत होत असते. आणि यामध्ये अजून महत्त्वाचं आहे लिहिणे. तर ज्या महत्त्वाच्या I am P म्हणजे I am P मुद्दे आहेत, आय एकदम म्हणजे आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून व्हेरी I am P मुद्दे आहेत, प्रश्न आहेत, तर ते आपण न्यू लिहून ठेवायला पाहिजे. आणि त्यासाठी असं छोटं नोटबुक केलं तर ते खूप चांगलं असते, कारण ते हाताळणं सोपं असते आणि ट्रेस येत नाही आणि ते कुठं पण आपण ते हाताळू शकतो, की स्वयंपाक खोलीत म्हणा, कुठं जिथं बसतो तिथं ते आपण हाताळू शकतो. तर असं छोटी नोटबुक ठेवायला पाहिजे. आणि ह्या सोबतच असं ध्यान, योगा, प्राणायाम ह्या गोष्टीला पण महत्त्व द्यायला पाहिजे. कारण कसं आपण आपल्यामध्ये जर कार्यशक्ती वाढवायची असेल तर लव सकाळी लवकर उठणे, मस्त कोमट वगैरे पाणी पाणी वगैरे पिणे, नंतर थोडा अभ्यास करणे, मग नंतर थोडा प्राणायाम, योगा वगैरे किंवा थोडंसं तरी म्हणजे वॉकिंग, चालणं वगैरे ह्या गोष्टी करायला पाहिजे. त्यामुळे आपल्यामध्ये कार्यशक्ती वाढत असते, स्टॅमिना वाढत असते आणि मग आपण अजून जास्त अभ्यास करत असतो आणि आपलं म्हणजे आकलनशक्ती पण त्यामुळे वाढत असते. आणि कसं विचार वगैरे इतर दुसऱ्या गोष्टीच्या करायच्या नाही, तर आपण जे कार्य हातामध्ये घेतलेले आहे, जे कार्य आपण करत आहोत त्या गोष्टीवर थोडं जास्त फोकस केलं तर आपण ते कार्य आपण योग्य रीतीने पार पाडत असतो आणि ते चांगल्या पद्धतीने आपल्या हातून होत असते. तर एवढं मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि माझ्या अभ्यासाचं ते रुटीन सुरू आहे. मला एक कमेंट होती की टी सी एसच्या पॅ पॅटर्ननुसार मला अभ्यास करायचा आहे, तर कशा पद्धतीनं करू, कारण सरळ सेवेचे त्यांनी एक्झामचं फॉर्म भरलं असणार. तर बघा, ते ते टी सी एसद्वारे घेण्यात आलेले पेपर आधी बघितल्या पाहिजे. तर त्यासाठी पुस्तक आहे का असं पण विचारलं होतं, तर हो आहे. मी एक शॉर्ट व्हिडिओ पण तयार केली होती, त्यामध्ये बी पब्लिकेशनचे पुस्तक आहे, त्यामध्ये एकवीस एकवीस हजार प्लस काहीतरी प्रश्न दिलेले आहे टी सी एसने दोन हजार एकवीस म्हणजे ब एकवीस बावीसपासून तर आता दोन हजार चोवीसपर्यंत जेवढ्या पण एक्झाम झालेल्या आहे टी सी एसद्वारे घेण्यात आलेल्या, तर सगळे प्रश्न त्या ठिकाणी दिलेले आहे. फक्त ते प्रॅक्टिससाठीच तुम्हाला उपयोगी पर पडणार आहेत. म्हणजे कोणते प्रश्न आले त्यामध्ये गणित बुद्धिमत्ता आहे, मराठी आहे, इंग्रजी आहे, मराठी आहे, जी के जी एस कोण ह्या सगळ्या टॉपिकवर विचारण्यात आलेले वेगवेगळ्या एक्झामला आलेले प्रश्न आहेत जे टी सी एसद्वारे घेण्यात आलेले होते. तर त्यामध्ये वनरक्षकचे सुद्धा पेपर आहे आणि जर तुम्ही सेपरेट वनरक्षकचेच प्रिपेरे प्रिपेअर करत असाल तर सॅम कट्टा या प्रकाशनाचे सुद्धा वनरक्षक प्रश्नसंच म्हणून सुद्धा आहे. तर मी हे जे व्हिडिओमध्ये दाखवण्यात आले जे ठोकळा मी घेतलेला आहे तर ते सॅम कट्टा याच्या स्टेट बोर्ड स्टेट बोर्ड म्हणजे ठोकळा आहे, त्यामध्ये जुनं आणि नवीन स्टेट बोर्डचं आहे. तर ते एक्झामनुसार आहे, कारण त्यामध्ये देण्यात आलेले ते जे आहे ते ते स्टेट बोर्डच्या पुस्तकांचंच म्हणजे त्यांनी नोट्स स्वरूपामध्ये दिलेलं आहे, जुनं स्टेट बोर्ड आणि नवीन स्टेट बोर्ड. तर जो भाग पुन्हा पुन्हा रिपीट होतो तो भाग त्यांनी वगळला आहे. म्हणजेच कमीत कमी एकवीस हजार पेज असेल तर तो सातशे आठशे पेजमध्ये तो भाग कव्हर केलेला आहे. आणि काही नवीन मुद्दे आहेत जे करंटचे संबंधित ते सुद्धा त्यामध्ये ती त्यांनी अपडेट केलेलं आहे. तर त्यामुळे जर M P S C M P S सीचा अभ्यास करणारे आहेत त्यांच्यासाठी खूप उपयोगी आहे. किंवा न सरळ सेवेच्या म्हणजे सरळ सेवा नाही म्हणजे स्पर्धा परीक्षामध्ये जे नव्याने येत आहेत त्या लोकांसाठी सुद्धा उपयोगी आहे. कारण बऱ्यापैकी जास्तीत जास्त प्रश्न हे स्टेट बोर्डमधूनच विचारले जात असतात, कारण पात्रता दिलेली असते, कोणत्या एक्झामला दहावी बारावी असते, कोणत्या पदवी असते, तरी तो स्टेट बोर्डमधूनच ते प्रश्न बऱ्यापैकी विचारले जात असतात. तर हा ठोकळासुद्धा एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. जर शेवटच्या टप्प्यात असेल तर त्यासाठी मी म्हणत नाही, पण नव्याने सुरू करायचे असेल M P S C group B group C दोन हजार पंचवीसचं जर तुम्हाला प्रिपरेशन करायचं असेल तर हा स्टेट बोर्ड ठोकळा वाचला तर खूप चांगलं राहील.
कारण कसं सगळ्या स्टेट बोर्डच्या पुस्तकं आपल्याला कलेक्ट करणे म्हणजे एवढं सोपं नसतं आणि ते महाग पण पडतं. हे त्या स्टेट बोर्ड सगळे घेण्यापेक्षा हे घेतलं तर आपल्याला ते काय म्हणजे स्वस्त पडेल आणि नेमकं काय वाचायचं हे यामध्ये स संपूर्ण सांगितलेलं आहे. अभ्यासक्रमानुसार यामध्ये दिलेलं आहे. जे यामध्ये राज्यसेवा combine, U P S C, M P S C म्हणजे सगळ्याच स्पर्धा परीक्षांना उपयोगी आहे असं म्हणजे मटेरियल दिलेलं आहे. पण आपल्याला आपल्या सिलेबसनुसारच या ठिकाणी वाचन करावं लागणार आहे. कारण यामध्ये जसा इतिहासाचा विचार केला तर प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, आधुनिक इतिहास असं संपूर्ण इतिहास या ठिकाणी दिलेला आहे. पण आपला जर combine group B C group B आणि सीचा जर विचार केला तर आपल्याला फक्त आधुनिक इतिहास विचारलेला आहे. तर हे आपल्याला अभ्यासक्रम बघूनच आपल्याला ठरवायला ठरवावं लागणार आहे की म्हणजे कोणता कोणता अभ्यास म्हणजे कोणतं त्यामधलं टॉपिक कोणते वाचायचं आणि कोणतं सोडून द्यायचं. तर हे ते अभ्यासक्रम बघूनच करावं लागेल. आणि कोणत्याही एक्झामचा अभ्यास करत असताना अभ्यासक्रम बघूनच अभ्यास करायचा, म्हणजे कसं म्हणजे मेहनत वाया जात नाही आणि ते त्या ठिकाणी व्यवस्थित उपयोगी होत असते. तर बघा ह्या म्हणजे हे महत्त्वपूर्ण हे सांगितलं आहे, कारण यावरही मला एक कमेंट होती की तुम्ही म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविकेचा ठोकळा आहे का, तर नाही. तर अंगणवाडी मुख्य सेविकेसाठीचा जर ठोकळा पाहिजे असेल तर प्राईम पब्लिकेशनचा आहे, ज्यामध्ये संपूर्ण सिलेबस त्यामध्ये त्यांनी कवर केलेला आहे विषयानुसार आणि दुसरी पुस्तक प्रश्नसंच म्हणून दिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही महत्त्वपूर्ण माहिती सांगितली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही लाईक करत चला, कमेंटमध्ये पण सांगत चला, तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये मांडत चला. मला जर त्या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर मी नक्कीच ते तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. धन्यवाद.